प्रशांत परिचारक यांचा आदेश, इच्छुक उमेदवारांनी गाठीभेटी घेण्यास केली सुरुवात. माणिक आबा माने यांनी बांधली पायाला भिंगरी. राज्यात काही वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे मार्ग मोकळे होऊन निवडणूक आयोग हा निवडणूक कार्यक्रम जाहीर करत आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या असून महापालिकेची निवडणूक जाहीर झाली आहे, तर दुसरीकडे मिनी मंत्रालय अशी ओळख असणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणूक ही लवकरच 2 ते 3 दिवसात निवडणूक आयोग जाहीर करणार असल्याची दाट शक्यता वर्तवली जाते आहे. ही निवडणूक कार्यकर्त्यांची असून सध्या कार्यकर्ते जोरात तयारीला लागल्याचे आपल्याला दिसत आहेत. तालुक्यातील नेते मंडळींनीही कार्यकर्त्यांना आदेश दिलेत की जे कार्यकर्ते उभे राहण्यास इच्छुक आहेत त्यांनी जिल्हा परिषद मधील गटातील गावात जाऊन गाठीभेटी घेण्याचे आदेश वरिष्ठ नेत्यांनी कार्यकर्त्यांना दिले आहेत. त्यातच पंढरपूर तालुक्याची राजधानी म्हणून ओळखत असणाऱ्या करकंब गावामध्ये व करकंब जिल्हा परिषद गटामध्ये सध्याला इच्छुक उमेदवारांच्या पायाला भिंगरी बांधल्याचं दिसत आहे. सध्याला इच्छुक उमेदवार हे सर्वत्र गाठीभेटी घेऊन गटातील प्रत्येक गावातील वरिष्ठ नेते मंडळांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सध्याला चालू आहेत. यामध्ये नांदुरी गावातील परिचारक कुटुंबाची एकनिष्ठ व प्रामाणिक असणार परिचारक बोले तैसा माणिक आबा चाले अशी पंचक्रोशीत व तालुक्यात ओळख असणाऱ्या सर्वसामान्य घरातून व कोणताही राजकीय वारसा नसलेल्या माणिक आबांनी मात्र पायाला भिंगरी बांधून करकंब गटातील प्रत्येक गावातील नेते मंडळींची गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. करकंब जिल्हा परिषद गट हा आतापर्यंत पांडुरंग परिवाराचा बालेकिल्ला असल्याचं बोललं जात आहे. या गटामध्ये खरातवाडी, जाधववाडी, बार्डी, करकंब, जालोळी, उंबरे, कान्हापुरी, करोळे, सांगवी, बादलकोट, नांदुरे, पेहे असे एकूण 12 गावांचा समावेश आहे. माणिक आबा माने यांनी प्रशांत परिचारक यांच्या आदेशानुसार प्रत्येक गावातील ज्येष्ठ व पार्टीतील कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन व त्यांच्या अडचणी जाणून घेणे, या निवडणुकीमध्ये कोणत्या पद्धतीनं सामोरं जावं लागेल यासाठी माणिक आबा माने यांनी पायाला भिंगरी बांधून करकंब गटामध्ये जोरदार तयारी सुरू केली आहे. या गटातून पांडुरंग परिवारातून माणिक आबा माने हे इच्छुक असून इच्छुकांच्या यादीत हे अव्वल स्थानी असल्याचं बोललं जाते. मात्र परिचारक कोणाच्या हाती हा पांडुरंग परिवाराचा व परिचारकांचा बालेकिल्ला असणाऱ्या करकंब गटाची धुरा देणार कुणाकडे हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.